भविष्यात देश चालवणाऱ्या मंत्र्यांच्या रांगेत एखाद्या माणसाऐवजी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय मंत्री बसलेली असेल. ही गोष्ट ऐकायला एखाद्या सायफाय सिनेमासारखी वाटेल, पण ही गोष्ट कोणत्या चित्रपटाच्या कथानकातील नाही तर खऱ्या जगातील आहे. Albania नावाच्या छोट्या युरोपीय देशात पंतप्रधान एदी रामा यांनी Diella नावाच्या ए आय बॉटला थेट मंत्रिपद दिले. त्यामुळे Diella हा ए I bot जगातील पहिला ए आय मंत्री ठरलाय. डिएल्लाचं काम सरकारी टेंडर आणि खरेदी प्रक्रिया पारदर्शक ठेवणं असणार आहे. सरकारी टेंडर तसेच खरेदी प्रक्रियेत होणाऱ्या भ्रष्टाचाराला कंटाळून शंभर टक्के भ्रष्टाचारमुक्त टेंडर प्रक्रिया आणि पारदर्शी व्यवहार होण्यासाठी डिएल्लाला हे मंत्रिपद दिल्याची चर्चा आहे. तर डिएल्लामुळे त्यांच्या देशातील भ्रष्टाचार कमी होईल असा विश्वाससुद्धा त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या जगभरात या ए आय मंत्र्याची भलतीच चर्चा सुरू आहे. दरम्यान आपल्या इथे सुद्धा रस्ते बांधकामापासून ते सरकारी प्रकल्पांपर्यंत नातीगोती, ओळखीपाळखी आणि टक्क्यांच्या आधारावरती टेंडर दिली जातात. अनेकदा भ्रष्टाचार, लाचखोरी आणि अपारदर्शकता होते असे एक ना एक आरोप केले जातात. कधी कधी तर प्रकल्पांची किंमत दुप्पट तिप्पट वाढते, पण काम मात्र अर्धवटच राहतं असं देखील बोललं जातं. त्यामुळे आपल्या इथे सुद्धा एखादं ए आय मंत्रिपद निर्माण झालं तर सगळा व्यवहार पारदर्शी होईल असा विचार येईल. पण हे सगळं वाटतं तितकं सोपं सुद्धा नाहीये, कारण जर ए आय चुकीचं ठरलं तर, आणि जर कुणी ए आयलाच हॅक केलं तर, अशा अनेक जोखीमसुद्धा त्यासोबत येणार हे नक्की. त्यामुळे या सगळ्यावर भविष्यात अजून भरपूर काम होईल. तेव्हा भारतात लगेच हे ए आय मंत्री आपल्याला दिसणार नाही हेच खरं, पण भविष्यात याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेता पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.